नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण, तुम्ही हेडलाईन पाहिलीच असेल, आज आपल्याला तर्क व अनुमान अभाषिक याच्यावरती घनाकृती ठोकळे ह्या टॉपिकवरती हमखास प्रश्न विचारले जातात. ठोकळ्यांची संख्या असेल, रंगवलेले भाग असतील याच्यावरती. आणि हे जे प्रश्न असतात NMMS सारख्या प्रश्न पत्रिकेमध्ये सुद्धा विचारले जातात, त्याच्यानंतर स्कॉलरशिपच्या परीक्षेला पण विचारले जातात आणि इतर येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांना सुद्धा बुद्धिमत्तेमध्ये हा टॉपिक हमखास ऍड केलेला असतो. तर तुम्हाला 3 ते 4 गुण तुमचे फिक्स असतील, म्हणून मग आता NMMSच्या परीक्षेला जाता जाता एकदा हा व्हिडिओ नक्कीच बघून जा, तुमचे 3 ते 4 मार्क्स नक्की फिक्स होतील. ओके, तर चला मग आपण स्टार्ट करूया. बघा आता हा क्यूब आहे. ओके, आता ह्या क्यूबला सर्व बाजूंनी वेगवेगळे रंग दिलेले आहेत, बरोबर. मग इथे मी ऑलरेडी लिहूनच ठेवलेला आहे आणि त्यानंतर 2 क्यूब पण काढून ठेवलेले आहेत. सुरुवातीला मी तुम्हाला सांगते, आता हा जो क्यूब आहे हा 3 एककचा आहे. ओके, म्हणजे याच्यामध्ये जर आपण याचे तुकडे केले, त्यांनी सांगितलेलं असतं की 3 एककचा जर ठोकळा असेल त्याचे एक एक सेंटीमीटरचे, सपोज एक एक एककाचे जर त्याचे तुकडे केले समान, तर एकूण किती त्याच्यामध्ये घन तयार होतील, छोटे छोटे ठोकळे किती तयार होतील असा प्रश्न विचारला जातो. किंवा 4 एकक म्हणजे 4 सेंटीमीटर. मग आता बघा सुरुवातीला आपण काय करू, याची ओळख करून घेऊया. ओके, बघा मग आता प्रत्येक क्यूब मध्ये 3 गोष्टी असतात. शिरोबिंदू, तर बघा आता शिरोबिंदू किती असतात बघा बरं, 1 2 3 4 5 6 7 8, एकूण किती शिरोबिंदू झाले मग 8. ओके, परत एकदा बघा, 1 2 3 4, ओके, 5 6 7 8, असे हे 8 शिरोबिंदू आहेत. त्यानंतर पृष्ठभाग, पृष्ठभाग बघा, हा सपाट एक पृष्ठभाग 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे क्यूबला एकूण किती पृष्ठभाग असतात 6. मग तो आयताकृती असेल किंवा चौरसाकृती असेल. ओके, त्यानंतर याच्यामध्ये असतात कडा, कडा किंवा बाजू. बघूया आता आपण याला किती कडा असतात, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12, अशा एकूण 12 कडा असतात याला. ओके, आता ही झाली प्राथमिक ओळख जी मंथनच्या परीक्षांना पण विचारले जातात की पृष्ठभाग किती असतात, कडा किती असतात वगैरे. ओके, मग आता बघा याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय, तुम्ही बरेच मुलं खेळतात पण हे पहा याच्यामध्ये हे छोटे छोटे तुम्हाला आता हा 3 एककचा दिलेला आहे. म्हणजे सपोज आपल्याला जो क्यूब असतो ना, क्यूब मध्ये आपल्याला ती आता सपोज हा 1 2 3 म्हणजे 3 सेंटीमीटर लांबी, 3 सेंटीमीटर रुंदी आणि 3 सेंटीमीटर उंची, बरोबर. इथे पण बघा हा 4 एककचा काढलेला आहे मी, 4 सेंटीमीटर लांबी, 4 सेंटीमीटर रुंदी आणि 4 सेंटीमीटर उंची या पद्धतीने. त्याला तुम्हाला 4 एकक किंवा 5 एकक असे शब्द पण पुस्तकामध्ये प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला दिसतील. तर बघा मग आता 3 सेंटीमीटर LBH, लांबी, रुंदी आणि हाईट. आता बघा याच्यामध्ये याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. तर मग असे हे तुकडे केल्यावरती ह्या 3 एककामध्ये याच्यामध्ये एकूण तुकडे किती होतील, याचे समान भाग किती होतील, तर याच्यावरचे आपल्याला प्रश्न बघायचे आहेत. ओके, तर बघा आता मी इथे तुमच्यासाठी एक छानपैकी चार्ट बनवलेला आहे. तर बघा 3 एकक म्हणजे 3 सेंटीमीटरचा जर असेल तर आता बघा 1 एकक लांबीच्या ठोकळ्यांची संख्या, म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारला जातो जर 3 सेंटीमीटर 3 गुणिले 3 गुणिले 3 असा जर सेंटीमीटरचा किंवा इंचचा जर तुम्हाला क्यूब दिला असेल तर त्याच्यामध्ये एक एकक लांबीच्या ठोकळे किती तयार होतील असा प्रश्न विचारलेला असतो. मग अशा वेळी काय करायचं, एक सूत्र लक्षात ठेवायचं, ते म्हणजे आता क्यूब म्हटल्यावरती इथं काय करायचं, क्यूब करायचा. म्हणजे याच्यामध्ये सूत्र मी तुम्हाला लिहून देते, एनचा क्यूब. ओके, म्हणजेच नंबर ऑफ. आता बघा हा 3 आहे, 3चा क्यूब किती मग 3 त्रिक 9 आणि 9 त्रिक 27, म्हणजे याच्यामध्ये 27 क्यूब तयार होतील. चला आता एक आपण बघून घेऊ की याच्यामध्ये खरंच 27 तयार होतात का. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9. आता ह्या एकूण प्रत्येक रांगेमध्ये किती आहेत, हे जे टोटल आपण मोजले ते 9 आहेत. मग 9 बघा मग आता हे 9, मग एकूण किती रांगा झाल्यात, 1 2 3, म्हणजेच किती झाले 9 त्रिक 27. ओके, म्हणजे याच्यामध्ये एकूण किती ठोकळे तयार होतात, 27. मग आता 4 एककचं पण तसंच, मग तुम्ही 4चा क्यूब काढायचा किती, मग 4चा क्यूब 4 चौक 16 आणि 16 चौक 64, म्हणजे याच्यामध्ये एकूण किती क्यूब तयार होतील, 64 तयार होतील. आता त्यांनी अजून एक पुढे जाऊन असाही प्रश्न विचारलेला राहतो की सर्व बाजूंना रंग असणारे क्यूब किती. मग आता मला सांगा, आता ठीक आहे जर यांचे तुकडे जर केले तर सर्व बाजूंना रंग असणारा क्यूब कस काय राहतील. हे जर छोटे छोटे तुकडे आहेत तर याचे तुम्हाला किती भाग दिसताय, हे बाहेरून तर हा कडेचा जो आहे याचे फक्त 3च भाग दिसताय, 1 2 आणि 3. बघा 1 2 3, आणि जे साईडचे मधले जे आहेत यांचे तर 2च भाग रंगवलेले आहेत, आणि जो मधला असेल तर त्याचा एकच भाग रंगवलेला असेल, आणि जो आतमध्ये असेल त्याच्याही आतमध्ये एक, तर त्याच्यात आपल्याला बाहेरून रंगच दिसणार नाही. म्हणून मग असं फसवण्यासाठी पण तुम्हाला प्रश्न विचारले जातात की सर्व बाजूंना रंग असणारे क्यूब किती, मग इथे 0 लिहायचे, इथं सुद्धा 0च येईल. त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला अजून विचारता की चारही बाजूंना रंग असणारे क्यूब किती, तर तिथे सुद्धा तुम्हाला झिरोच लिहावं लागेल, कारण की चारही बाजून आता हा अख्खा जर क्यूब असेल तर याच्या आपल्याला दिसतंय, याचे साही पृष्ठभागाचे आपल्याला कलर दिसताय, पण यांच्यापासून जे छोटे छोटे क्यूब तयार झालेले आहेत त्यांचे दिसतील का बरं आपल्याला, तर नाही दिसणार. त्याच्यामुळे मग सर्व बाजूंना रंग असणारे किंवा चार बाजूंना रंग असणारे किंवा पाच बाजूंना रंग असणारे असे जर प्रश्न विचारले तर तिथं तुमचा आन्सर झिरोच राहील. ओके, त्याच्यानंतर इथून खरी मजा असते, तीन बाजूंना रंग असणारे घन किती. ओके, आता बघा तीन बाजूंना म्हणजे काय याच्यावरती सांगते तुम्हाला. ही बघा, ही एक बाजू, ही एक बाजू आणि ही एक बाजू, म्हणजे हे तीन बाजू आहेत. इथे पण हे तीन, इथे पण तीन, इथे पण तीन. ओके, म्हणजे हे किती, वरचे चार आणि खालचे चार, तीन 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 तीन, या तीन तीन बाजू रंगवलेले म्हणून मी तुम्हाला तीन सांगते. मग बघा वरचे चार आणि खालचे चार असे एकूण किती झाले, मग किती झाले एकूण 8 झाले. मग आता तीन बाजूंना रंग असणारे किंवा 4 सेंटीमीटरचा जरी राहिला असता क्यूब तरी त्यालाही तोच प्रश्न विचारला जातो, तीन बाजूंना रंग असणारे. मग मला सांगा इथे पण तीन बाजूंना रंग असणारे आणि इथं पण तीन बाजूंना रंग असणारे 8 8च राहतील. मग तुम्हाला 5 एककचा जरी विचारला, 10 एककचा जरी विचारला तरी तीनही बाजूंना रंग असणारे विचारले तर प्रत्येक वेळा इथे आन्सर 8 8च येईल. हमखास विचारले जातातच हे प्रश्न. त्यानंतर बघा दोन बाजूंना रंग असणारे. मग आता दोन बाजूंना रंग असणारे म्हणजे कसे बघायचे बघा, आता ही बाजू बघा, इथे ह्या दोनच बाजूंना रंग आहे ना, म्हणजे इथे बघा दोनच बाजूंना रंग आहे, इथल्या ह्या क्यूबला दोन बाजूंना रंग आहे, इथल्या पण ह्या क्यूबला दोन बाजूंना नाही. तुम्ही म्हणाल आता ह्या पण, परंतु याला जरी दोन बाजू नाही पण हा भाग खालचा पण येतोय म्हणून हा तीन बाजूंमध्ये मोडला जातो. आपण आत्ताच पाहिलं. इथे बघा हा पण दोन बाजूंना रंग असणार आहे, मग इकडचे चार आणि परत आता बघा हा दोन बाजूंना रंग असणार आहे, हे दोन बाजूंना रंग असणार आहे, हे आणि हे. मग आता हे पण किती झाले एकूण 8 झाले. मग आता बघू आपण की याचं एक सोपं सूत्र असतं तर ते मी तुम्हाला सांगते. याचं सूत्र काय लक्षात ठेवायचं बघा, n वजा 2 गुणिले 12 एवढं लक्षात ठेवायचं. हे त्याचं एक सूत्र आहे. दोन बाजूंना रंग जर विचारले ना तर त्याचं हे सूत्र लक्षात ठेवा, सूत्र नक्की पाठ करून जा. मग आता बघा आपण सूत्रानुसार किंमत काढूया. इकडे साईडला घेते मी नंबर ऑफ, म्हणजे आता 3 एकक असणारा, म्हणजे बघा 3 लिहिला, वजा 2 करायचं नेहमी आणि त्याच्यानंतर गुणिले 12. मग बघा मग आता 3तून 2 गेले किती उरले 1 आणि गुणिले 12 म्हणजे 12 एक 12. मग असे एकूण आपल्याला किती सापडतील, दोन बाजूंना रंग असणारे 12 मिळतील. त्याच्यानंतर आता आपल्याला 4 एककचं जर विचारलं तर तिथे पण सोपं. मग 4 एकक म्हटल्यावरती 4तून 2 गेले किती उरले 1, 4तून 2 गेले बरोबर, म्हणजे 1 गुणिले 12 म्हणजे 12 एक 12. काहीतरी मिस्टेक वाटते वाटतं मला, चारातून चार एकक, चारातून 2 गेले, हा सॉरी माझ्याच बोलण्यात मिस्टेक झाली, चारातून 2 गेले तर 2 उरतात, 2 गुणिले 12 आणि मग याचा आन्सर होईल 24, 12 दुणे 24. तर इथे दोन बाजूंना रंग असणारे एकूण 24 तयार होतात. ओके, बघा होते थोडीफार मिस्टेक. चला आता मग आपल्याला बघायचंय, पण हे सूत्र लक्षात ठेवा. ओके, जर आपल्याला 5च जरी विचारलं असतं तरी आपण तेच केलं असतं. काय केलं असतं, 5 वजा 2, पाचातून 2 गेले 3 आणि 3 गुणिले 12, 12 दुणे 24, 12 त्रिक 36, म्हणजे इथे एकूण किती तयार झाले असते, 5चं जर विचारलं असतं तर 36 तयार झाले असते. दोन बाजूंना रंग असणारे. बघा दोन बाजूंना परत एकदा सांगते तुम्हाला, आपण इथे टिक मार्क केलेली, हा 1 2 3 4. ओके, त्याच्यानंतर 5 6 7 8 आणि इथले पण मोजायचे बघा, 9 10 11 आणि 12, म्हणून इथं आपल्याला बरोबर आन्सर मिळतं 12. ओके, त्याच्यानंतर बघा आता एक बाजूला रंग असणारे एकूण किती. मग आता याचं पण एक सूत्र आहे, ते पण तुम्हाला सांगून देते मी. बघा आता एका बाजूला रंग असणारे याचा वर्ग करायचा गुणिले 6, 6 का घ्यायचा, कारण की 6 पृष्ठ असतात म्हणून आपण 6 घ्यायचा. ओके, मग आता बघा आपण सूत्रानुसारच काढूया. मग नंबर ऑफ 3 म्हणजे इथे घेतला मी 3, 3 वजा किती 2. बघा इथे पण ह्या पण सूत्रात वजा 2च आहे, इथं पण वजा 2च आहे आणि त्याचा वर्ग करायचा आणि गुणिले 6. मग बघा 3तून 2 गेले 1, एकाचा वर्ग किती येतो, एकच येतो आणि एकाच्या वर्गाला एकाला 6 ने गुणलं तर 6 1 6, म्हणजे एका बाजूला रंग असणारे एकूण किती तयार होतील, 6 तयार होतील. बघा एकाच बाजूला बघा इथे 1 2 3 4 5 आणि 6, बरोबर आपल्याला एक बाजूला रंग असणारे 6 तयार होतील. मग इथे मात्र 4 सेंटीमीटर वाले असले तर तिथे जास्त तयार होतील. बघा आता इथे बघा ह्या आकृतीत तुम्हाला दिसेल एकाच बाजूला हा मधला जो भाग असेल त्याच्या एकाच बाजूला रंग येईल ना, हे जे बाकीचे राहतील यांच्या दोन बाजूंना रंग असतील. बघा यांच्या दोन बाजूंना रंग असतील. मग इथे वरचे 4, इथले इथले 4, इथले 4, परत तिकडच्या त्या दोघी साईडचे खालची साईड असे. मग आपण सूत्रानुसार काढूया. ओके, चला मग बघा आता इथे पण आता किती आहेत 4 म्हटल्यावरती 4 वजा 2 त्याचा वर्ग गुणिले 6, चारातून 2 गेले किती 2, दोनाचा वर्ग किती 4 आणि 6 चौक 24. ओके, म्हणजे याचा आन्सर किती येईल मग? 24. एकूण इथे 24 एका बाजूला रंग असणारे एकूण 24 तयार होतात. 2चा वर्ग बेदुने 4 आणि 6 चौक 24. ओके, बघा मग आता आपल्याला एकही बाजूला रंग नसणारे विचारलेले. आता मग एकाही बाजूला रंग नसणारे याच्यासाठी सुद्धा एक सूत्र आहे, ते पण तुम्हाला सांगते मी. एन वजा 2 आणि त्याचा क्यूब. ओके, लक्षात ठेवा. इथे काय करायचंय, गुणिले 12, त्याच्यानंतर इथं गुणिले 6, इथं गुणिले घ्यायचा नाहीये, इथं वर्ग घेतलेला आहे. इथं जसा पहिला घात, इथं वर्ग आणि इथं तिसरा घात म्हणजे क्यूब. मग आता बघा एन वजा 2 इथेच लिहू आपण. एन म्हणजे याची नंबर ऑफ किती आहे, सेंटीमीटर 3 आहे. 3तून 2 गेला 1, एकाचा क्यूब किती येतो, एकच येतो. एकाचा क्यूब वर्ग एकच येईल. त्याच्यानंतर बघा आता इथे नंबर ऑफ किती आहे, 4, 4 वजा 2 त्याचा क्यूब, मग 4तून 2 गेले 2 उरले आणि 2चा क्यूब किती येतो, 8. अशा पद्धतीने आपल्याला एकही बाजूला रंग नसणारे 8 मिळतात याच्यामधून. जे बघा इथले 4 आतले बर का, एकही बाजूला रंग नसणारे म्हणजे याच्या बघा याच्या आतमध्ये एकच सापडेल. 3 mm चा 3 सेंटीमीटरचा जेव्हा असतो ना तेव्हा त्याच्या आतमध्ये आपल्याला एकच सापडेल. ओके, परंतु जेव्हा 4 सेंटीमीटरचा असेल तेव्हा 8 सापडतील. कसे बरं? बघा हे जे 4 आहेत हे यांच्या आतमध्ये 4 राहतील, बरोबर? म्हणजे याच्या बॅक साईडला 4 राहतील आणि याच्या बॅक साईडला 4 राहतील, 4 आणि 4 8. म्हणजे ते आतले जे राहतील की त्यांच्या आतमध्ये एकाही बाजूला त्यांना रंग नसणार. अशा पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न हमखास कळाला असेल. तुमचे 3 ते 4 मार्क फिक्स राहतील. नक्कीच याचा तुम्ही अभ्यास करून जा आणि मला कमेंट करून नक्कीच कळवा की टीचर हो आम्हाला असेच प्रश्न आले होते. ओके, धन्यवाद.